कच्चे केळी यापासून वेफर्स बनवूयात. खूप छान वेफर्स होतात हे. त्यासाठी हे 2 केळी मी घेतलेले आहेत, कच्चे आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता याचे आपण पीस करून घेऊयात अशा पद्धतीने. आपल्याला ही अशी एक छोटी बाउल घ्यायची आहे. त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकूया, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा हळद मिक्स करून घेऊया. मीठ आणि हळद छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर पॅनमध्ये मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला हे हळदीचं थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता आपण हे केळीचे वेफर्स टाकूया. 1 चमचा हळदीचं पाणी टाकूया. छान पद्धतीने आपले हे वेफर्स तळून झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आपले कच्च्या केळीचे वेफर्स तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली मैत्रिणी नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने वेफर्स बनवून बघा आणि आपल्या चॅनलला SUBSCRIBE करा. बाय.